आपण अस्मिता हा शब्द ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता परिचयाचा झाला आहे. अगदी <clears throat> कष्टकऱ्यांना सुद्धा हे माहिती आहे की अस्मिता म्हणजे ज्या प्रकारच्या व्यापक संघटना आपण करतो, वर्गीय संघटना करतो, तशा प्रकारच्या संघटना न करता गट, तट, धर्म, जात, वंश याच्यावरती, लिंग, सामाजिक पार्श्वभूमी याच्यावर आधारित अशी वेगळे वेगळे गट, तट, संघटना, आघाड्या बनवून त्याचे हितसंबंध जपण्याचा प्रयत्न केला जातो. ही जी प्रवृत्ती आहे, हे जे राजकारण आहे याला आपण अस्मितेचं राजकारण म्हणतो. आणि म्हणूनच ते आपल्या राजकारणाच्या विरोधात जातं, कारण वर्गीय राजकारण आपण जे करतो त्याच्यापेक्षा हे अस्मितेचं राजकारण वेगळं आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा अस्मितेच्या राजकारणामध्ये काही सकारार्थी आणि काही नकारार्थी अशा दोन्ही बाजू आहेत. म्हणून आपण हे सगळं महाराष्ट्रामध्ये जे वातावरण ढवळून निघालं आहे मराठी भाषेच्या विषयावरून, नंतर आरक्षणाच्या विषयावरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये गटतट तयार झालेले आहेत आणि त्याचा परिणाम आपल्या चळवळीवर कसा होतो यासाठी हे अस्मितेचं राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे. तर म्हणून अस्मितेचं राजकारण हे परंपरागत व्यापक पक्षीय राजकारणापासून दूर जाते हे लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण अखिल भारतीय संघटना आहोत, अखिल महाराष्ट्र संघटना आहोत, याचा अर्थ जात पात धर्म लिंग प्रांत भाषा आपण सगळं ओलांडून श्रमिकांना संघटित करतो. उदाहरणार्थ शेतमजूर वर्गाला आपण संघटित करतो. पण जर का माळी समाजाची संघटना करायची, ब्राह्मण समाजाची संघटना करायची, मराठ्यांची संघटना करायची किंवा हिंदूंचं वेगळं संघटन करायचं, मुसलमानांना अलग ठेवायचं, अशा प्रकारच्या ज्या अस्मितांच्या संकुचित अस्मितांच्या चळवळी आहेत त्याला आपण अस्मितेचं राजकारण म्हणतो. आणि म्हणून ही महाराष्ट्रामध्ये ही अशी विशिष्ट अस्मिता ही हिंदू विरुद्ध मुस्लिम व इतर धार्मिक गट, नंतर जात जातमध्ये जातीवर आधारित, जाती जमातीवर आधारित काही संघटना झालेल्या आहेत, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय OBC या संघटना झालेल्या आहेत, दलित आदिवासींच्या अगदी उच्चवर्णीय ब्राह्मण राजपूत मराठा यांच्या सुद्धा संघटना झालेल्या आहेत. आणि या संघटनांमधून महाराष्ट्रीयन विरुद्ध प्रांतीय, इतर प्रांतीय हे जे त्याला वळण सुद्धा मराठी भाषेवरून आलं ते सुद्धा झालं. मराठी भाषिक विरुद्ध इतर भाषिक अशा स्वरूपामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये ती फार मोठी चळवळ झाली. आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा आपल्याला हे दिसतं की महाराष्ट्राचा आपला विषय असला तरी सुद्धा देशामध्ये सुद्धा अस्मितांच्या आधारे दबावगट तयार करून हे राजकीय लाभ आणि प्रतिनिधित्व मिळवण्याचा प्रयत्न होतो आहे. म्हणजे त्यातला जो एक सकारात्मक भाग आहे की उदाहरणार्थ 1990 नंतरच्या काळामध्ये ह्या आपल्या वर्गीय व्यापक राजकारणापासून अलग अशी दबाव गटांची, दबलेल्या गटांची अस्मितेची राजकारण सुरू झालं. आणि त्याचं ठळक उदाहरण म्हणजे बहुजन समाज पार्टी, कांशीराम आणि मायावती यांनी तयार केलेला दलित वर्गाचा पाया असलेला, पण नंतर मग त्यांनी त्याला जरा व्यापक स्वरूप दिलं, अशा प्रकारचं आपल्याला दिसून येतं. म्हणून <clears throat> आपल्याला नेहमी आपण त्यापूर्वी आपण काय म्हणत होतो की कामगार, नागरिक, शेतकरी, शेतमजूर, श्रमिक, भारतीय या अस्मिता होत्या आणि या अस्मिता आज सुद्धा आहेत. पण या अस्मिता बाजूला टाकून अगदी जातीच्या, धर्माच्या, गटाच्या, प्रांताच्या, भाषेच्या अशा प्रकारच्या अस्मिताचं राजकारण सुरू झालं. आणि मग म्हणून त्याच्यावर आधारित राजकारण असल्यामुळे त्या ज्या गटांना या व्यापक अस्मितेमध्ये म्हणजे व्यापक वर्गीय गटांमध्ये वर्गीय अस्मितेमध्ये सामील होता येत नव्हतं, त्यांनी मग दडपून गेलेले काही स्वतः गट असे स्वतंत्रपणानं गट तयार केले आणि आपलं स्वतःचं अस्मितेचं राजकारण सुरू केलं. आणि ते आज भारतभर सुद्धा आणि महाराष्ट्रात सुद्धा खूप आपल्याला दिसतं. उदाहरणार्थ <clears throat> मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसी आरक्षण असा जो वाद पेटला महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामधून जे गट तट तयार झाले प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक भागामध्ये. आता आपल्यासारख्यांना, आपण वर्गीय राजकारण करणाऱ्यांना अगदी बाजूला पडल्यासारखं होतं. इतक्या प्रकारे अगदी खेडेगावामध्ये, ग्रामीण भागापर्यंत हे अस्मितेचं राजकारण गेलेलं आहे. आणि त्याचा परिणाम असा होतोय की जणू काही एखाद्या जातीवर, एखाद्या जमातीवर किंवा एखाद्या गटावर, एखाद्या भाषेच्या याच्यावर आपण जर संघटन केलं तर सगळे प्रश्न सुटून जातील अशा प्रकारचा भ्रम हे राजकारणी तयार करतायत आणि त्याचा एक वाईट परिणाम सुद्धा आपल्यावर होत आहे. म्हणून <clears throat> आता उदाहरणार्थ अस्मितेच्या राजकारणाचे काही सुरुवातीला थोडेफार काही फायदे झाले की नाही. उदाहरणार्थ दलित आणि आदिवासी यांना दलितांवरती, आदिवासींवरती जे परंपरागतरित्या खूप मोठे अन्याय अत्याचार होत होते त्याच्या विरोधात एक समुदाय म्हणून, गट म्हणून त्यांनी संघटित होऊन त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि त्याच्याबद्दल काही कायदे करून घेतले, त्यांच्या अत्याचारांच्या विरुद्ध संरक्षण मिळण्याचे कायदे करून घेतले, काही योजना मिळवल्या, काही प्रतिनिधित्व मिळवलं. त्याचा म्हणजे घटनेमध्ये होतच, पण प्रत्यक्षात सुद्धा अगदी ग्रामपंचायतीपासून काही प्रकारे दलित आदिवासींना प्रतिनिधित्व मिळणं हे झालं. पण ते गट स्वतंत्र रीतीनं आवाज उठवून प्रतिकार पण करू शकले आणि हे इतर गटांबद्दल सुद्धा काही प्रमाणात आपल्याला म्हणता येईल. कारण उदाहरणार्थ ओबीसींचा आवाज उठवता येणं, गरीब मराठ्यांमधलं बेरोजगारीचं स्वरूप जेव्हा बाहेर येत आहे मोठ्या प्रमाणात सुशिक्षितांचं सुद्धा, त्यावेळेला मराठा आरक्षणाची फार मागणी पुढे रेटली गेली. ह्याचा अर्थ काय की खरोखरीच समाजामध्ये काही प्रश्न दबलेल्या गटांचे, दडपलेल्या गटांचे आहेत आणि त्याला जर शासन वर्ग जर लक्ष देत नसला, ते जर दडपून टाकले घेत असेल आणि अभिजन वर्गाचंच राजकारण, बड्या वर्गाचंच राजकारण जर चालू राहिलं तर त्याला पर्यायी म्हणून हे अशा प्रकारचं अस्मितेचं राजकारण पुढे आलं. परंतु त्याच्यामधून दुसरा सुद्धा एक भाग झाला की दलित विरुद्ध सवर्ण, आदिवासी विरुद्ध बिगर आदिवासी, मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा भाषिक अधिक मराठी भाषिक अधिक इतर भाषिक, असे अनेक ताणतणाव आणि संघर्ष निर्माण झाले. आणि समाजामधली एक फाटाफूट जी दिसते की समाजाने एक म्हणून एकत्र म्हणून येणं, जसं आता भाजपसारख्या पक्षांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या पहलगावच्या याचा किंवा पुलवामाचा उपयोग करताना जणू काय आम्हीच देशप्रेमी आहोत अशा थाटामध्ये त्यांनी जो प्रचार केला, त्याच्यामधून सुद्धा हिंदू मुस्लिम असं स्वरूप त्याला जे दिलं गेलं ते अतिशय हानिकारक असं देशाच्या एकात्मतेच्या दृष्टीने वगैरे झालं. आणि म्हणून अस्मितेचं राजकारण हे अशी एक दुधारी सुरी झाली आणि अशा प्रकारची एक प्रवृत्ती झाली की त्याच्यामधून समाजामध्ये आणि वर्गांमध्ये फूट पाडण्याचं काम सुद्धा झालं. आणि फायदा असा झाला की दबलेल्या काही दलित आदिवासींसारख्या गटांमध्ये जाणीव जागृती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाली आणि त्याचा हा फायदा आहे. आता याच्यामधून असे अनेक प्रकारचे आव्हानं आपल्या समाजापुढे तयार झालेली आहेत की <clears throat> ही जी फाटाफूट होते त्याच्यामधून समान मागण्यांवरती, व्यापक मागण्यांवरती, आता उदाहरणार्थ महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, वेतनाचा प्रश्न आहे, सामाजिक आपल्या ज्या सोयी आहेत त्या मिळवण्याचा प्रश्न आहे, हा सगळ्या वर्गांचा सगळ्या गटांचा प्रश्न असून सुद्धा त्यावरती आंदोलनं एकदम कमी झाली, त्याला फटका बसला. आणि त्याच्याऐवजी अस्मितेचे राजकारण जणू काय एखाद्या जातीने संघटित होऊन म्हटलं की आम्हाला आरक्षण पाहिजे किंवा आम्हाला अमुक पाहिजे, म्हणजे मग ते त्याच्यातून सगळे प्रश्न समाजाचे सुटतील अशा प्रकारचा आभास विशेषतः बड्या भांडवली पक्षांनी निर्माण केला. आणि त्या अस्मितांचे जे गट होते छोटे छोटे, त्यांना त्या अस्मितेवर उठवून त्याच्यामधून त्यांनी फायदा उठवून घेतला, स्वतः मतदान करून घेणं, त्यांना नाही ते त्यांचे कधीही सामाजिक प्रश्न त्यांनी घेतले नाहीत, त्यांचे कधीही ज्वलंत प्रश्न त्यांनी घेतले नाही. महाराष्ट्रामध्ये हे आपल्याला अगदी स्पष्टपणाने दिसतं की सगळ्या भांडवली, मग काँग्रेस असू द्यात, भाजप असू द्यात, राष्ट्रवादी असू द्यात, या शिवसेना असू द्यात, या पक्षांनी कधीही सामाजिक प्रश्न त्यांचे खरे तीव्र प्रश्न घेतले नाहीत. सामुदायिक प्रश्न तर बेरोजगारीचा आणि महागाईचा वगैरे तर घेतलेच नाहीत, पण त्यांचे विशिष्ट सामाजिक प्रश्न सुद्धा घेतले नाही, अगदी दलित आदिवासींसहित सगळ्यांचे. पण त्यांना त्या गटांना अस्मितेचं राजकारण करून वापरून घेतलं असं पण आहे. म्हणून त्याच्या ज्या मर्यादा आहेत त्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे की साधन म्हणून त्यांना वापरलं जातं आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांचा वापर मतदानात करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल आपल्याला ते 1925च्या 24च्या निवडणुकीमध्ये ते दिसून आलं की हिंदुत्वाचं राजकारण हे अल्पसंख्याक आणि मुस्लिम, शीख असे जे वेगळे वेगळे छोटे छोटे धर्म आणि पंथ गट आहेत त्यांच्यावर त्यांना दडपण्याचं, त्यांना अलग पाडण्याचं काम हे हिंदुत्ववादी राजकारणाने केलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की देशामध्ये जणू काय मुस्लिमांचा द्वेष करणं हे म्हणजेच राष्ट्रवाद आहे, म्हणजेच काहीतरी मोठं देशभक्ती आहे, देशप्रेम आहे, अशा प्रकारचं वातावरण भाजपच्या आणि RSSच्या राजकारणामधून झालं आणि ते अतिशय आपल्या वर्गीय राजकारणाला हानिकारक असं झालं. एकीकडे <clears throat> ह्या सगळ्या गुंतागुंतीच्या राजकारणामुळे आणि त्याच्या अनेक ज्या बाजू आहेत म्हणून मुख्यतः अस्मितेच्या राजकारणाचे वाईटच परिणाम खूप आपल्याला झालेले आहेत. अस्मितेच्या राजकारणामधील नाजूक आणि सूक्ष्म फरक हे आपण समजून घेतले पाहिजे, कारण अगदी सरळ सरळ त्याच्या विरोधात जाणं किंवा सरळ सरळ त्याला उचलून धरणं या दोन्ही गोष्टी या अति टोकाच्या आहेत. त्याच्याऐवजी जर आपण हस्तक्षेप राजकारणामध्ये चांगला करू शकतो, कारण आपले सगळे प्रश्न आपल्या शेतमजूर वर्गाचे किंवा आपल्या कष्टकरी वर्गाचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा, वर्गीय एकजूट करण्यासाठी सुद्धा अस्मितेच्या राजकारणाशी मुकाबला करण्याची गरज आहे. आणि ती आपण कशी करू शकतो, तर त्यातले जे सकारात्मक बाजू आहेत, दलित आदिवासींचे दडपशाहीचे, अन्याय अत्याचाराविरोधीचे प्रश्न जे आहेत ते अतिशय सकारात्मक आहेत. आरक्षणाचा मुद्दा हा त्याच्यामध्ये अतिशय भावनिक झालेला आहे की सगळ्या गटांना, अगदी उच्च जातीच्या गटांना सुद्धा, प्रभावी गटांना, अभिजन वर्गातल्या लोकांना सुद्धा आता आरक्षण पाहिजे. पण मुळामध्ये भांडवलशाहीमध्ये ज्या प्रकारे झालेलं आहे की बेरोजगारी, प्रचंड बेरोजगारांची फौज तयार केली गेली आहे आणि कुठल्याही प्रकारे सरकारी, निमसरकारी किंवा खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा रोजगार निर्मिती केली जात नाही आहे. 2 कोटीची घोषणा करणारे मोदी सरकार प्रत्यक्षामध्ये उलट आहे ते रोजगार घटवण्याचं काम करतोय. अशा वेळेला लढाई एकत्र न होता केवळ मराठा आरक्षण झालं किंवा दलित आदिवासींचं आरक्षण काढून घेतलं किंवा आणखीन काही ओबीसींना कमी आरक्षण दिलं किंवा आणखीन दुसऱ्या गटांना त्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये घातलं म्हणजे काही प्रश्न सुटतील अशा प्रकारचा भ्रम हा आपल्या महाराष्ट्रभर केला जातोय. आणि त्याच्यातून खरी गोष्ट अशी आहे, गोम अशी आहे की आरक्षणाला काही अर्थच राहिला नाही. जेव्हा सरकारने पूर्णपणे सरकारी नोकर भरती बंद केलेली आहे, लाखो पदं रिकामी आहेत आणि खाजगीकरण, कंत्राटीकरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे सरकारी सेवांचं सुद्धा, त्यावेळेला आरक्षणाला काही अर्थ नाही. दलित आदिवासींच्या आरक्षणाच्या जागा किती रिकाम्या आहेत आणि किती वर्षानुवर्ष भरल्या नाहीत हे आपल्याला माहिती आहे. म्हणून या राजकारणाला बळी न पडता सर्वसामान्य कष्टकरी वर्गांनी आपण हे वर्गीय राजकारणामध्ये सर्व सगळं जाती धर्माच्या पंथाच्या लोकांनी एकत्र येऊन आपला लढा करणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ग्रामीण श्रमिकांवर याचे परिणाम खूप होत आहेत. आपल्याला हा अनुभव येतोय की आपण खेडेपाड्यात सुद्धा गेलो तर कुठेतरी एखाद्या प्रभावी जातीचं संघटन असतं आणि त्यांना असं वाटतं की त्या जातीचं संघटन हे सगळं प्रश्न सोडवेल आणि त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ. ते काही वेळा फार पुरोगामी नावं घेतात, समता परिषद नाव घेतात, कुठे काय घेतात, पण त्याच्यामध्ये आत जातीय राजकारण असतं आणि त्याचा परिणाम असा असतो की आपल्या शेतमजूर वर्गाकडे, आपल्या कष्टकरी वर्गाकडे संघटितरित्या येण्याची प्रवृत्ती लोकांची कमी होते, विशेषतः तरुणांमध्ये, स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये ह्या प्रकारची जर अस्मिता तयार झाली जातीची आणि संकुचित, तर ते वर्गीय राजकारणाकडे येत नाही. धार्मिक जे गट आहेत, ते धार्मिक संघटना जे आहेत ते सुद्धा या अस्मितेचं राजकारण असं करतात की पहिल्यांदा ते सांगतात की तुम्ही संघटनांमध्ये संघर्षामध्ये आंदोलन करणाऱ्यांपासून दूर राहा आणि तुम्ही या आमच्या अस्मितेच्या राजकारणामध्ये या, म्हणजे आम्ही तुमचं कल्याण करून घेऊ. अशा प्रकारचं भ्रमाचं राजकारण या देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये फार मोठं होत आहे. आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य, आपले वेतनाचे हक्क, इथं हे जे महत्वाचं राजकारण आपल्याला करायचं आहे, राजकारणच आहे कारण ते सरकारच्या विरोधी, शासन वर्गाच्या विरोधी आणि बड्या भांडवलदार शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आपल्याला ते करावं लागतं, सावकारांच्या विरोधात करावं लागतं. त्यावेळेला अडथळा असं येतो की माणसं विभागलेली आहेत, दलित म्हणून वेगळी, सवर्ण म्हणून वेगळी, मग धार्मिक गट म्हणून वेगळी, पंथ म्हणून वेगळी, अशी जर असली तर ते आपल्याला फार कठीण जातं. आणि म्हणून महाराष्ट्रभर तर अस्मितेच्या राजकारणाचे फार वाईट फटके आपल्याला बसतात आहेत आणि त्याच्यामधला चांगला भाग बाजूला जाऊन त्याला मारामारीचं, तणावाचं, संघर्षाचं प्रश्न, मराठी भाषेचा प्रश्न हा किती महत्वाचा आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने आपल्याला माहिती आहे. पण तरी सुद्धा मातृभाषा म्हणून मराठी भाषेचा सन्मान आणि मराठी भाषेचं स्थान हे राहिलंच पाहिजे असं न राहता त्याच्याऐवजी असं होत आहे की मराठी भाषिक विरुद्ध इतर भाषिक, खरं म्हणजे असं स्वरूप भांडवली पक्षांना देण्यामध्ये त्यांना जे संधी साधू राजकारण करायचं असतं ते ते साध्य करून घेतात, पण त्याच्यामधून कायमस्वरूपी लोकांमध्ये फूट पडते, लोकांमध्ये काय प्रकारचा द्वेष वातावरण तयार होतो. म्हणून द्वेषावर आधारित असं राजकारण करण्याची जी RSS भाजपने जी पद्धत केली आहे त्याला अस्मितेचं राजकारण त्यांना खतपाणी घालणारं मिळत आहे. आणि म्हणून अशा अस्मितेच्या राजकारणाच्या बाजूने न जाता आपण त्याच्यातल्या सकारात्मक गटांना आपल्या बाजूला घेणं, कष्टकरी गटांना आपल्याकडे घेणं आणि सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांचं संघटन लढे आवश्यक आहे अशा प्रकारची भूमिका मांडणं हा त्या अस्मितेच्या राजकारणावर उपाय आहे. आणि म्हणून अस्मितेच्या राजकारणामध्ये आपण वाहत जाऊन त्यांच्या संघटनेमध्ये सामील होणं त्यापेक्षा आपण व्यापक संघटनेमध्ये त्यातले लोक आणणं हा एक त्याच्यावरचा उपाय आहे. आणि म्हणून अस्मितेच्या राजकारणाचं भुलभुलयाचं आणि फुटपाडीचं जे संकुचित राजकारण आहे त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे. आणि आपल्या अधिवेशनाच्या दृष्टीनं सुद्धा आपल्या सर्व जाती धर्माच्या पंथाच्या वेगळ्या वेगळ्या लोकांना आपण संघटित करून आणणं आणि त्यांच्यामधून अशी एक एकजूट घडवून आणणं हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीनं मला आपल्या संघटनेच्या वतीनं हे मांडायला, ह्या महत्वाच्या विषयावर मांडायला ही संधी मिळाली याच्याबद्दल मी आप सर्वांचं धन्यवाद देतो सर्वांना आणि क्रांतिकारक अभिवादन करतो. आणि मी आता इथेच थांबतो. इन्कलाब जिंदाबाद. याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करू शकतो प्रश्नोत्तराच्या सत्रात. किती वेळ आहे ते बघा प्रसाद, किती वेळ आहे? 8:30 वाजले.
हो, वेळ आहे आपल्याकडे. काही प्रश्न आहे का मी बघून घेतो.
हा, मला प्रश्नोत्तर व्हायला हरकत नाही म्हणून मी पण आवर्त घेतलं.
कॉम्रेड अंकुश, आपण संचालन करू शकता. अध्यक्ष, आपण अध्यक्षपद घेऊ शकता कॉम्रेड अंकुश.
ओके. कॉम्रेड, या ठिकाणी कॉम्रेड प्रकाश चौधरी यांनी अतिशय छान अशी मांडणी केलेली आहे. त्यामध्ये जातीपातीचं राजकारण, bjp आणि RSS करत असलेलं आरक्षणाचं राजकारण आणि वेगवेगळ्या अनुषंगानं ज्या ज्या अस्मितेच्या प्रतीक bjp आणि RSS या ठिकाणी वापरत आहे आणि ग्रामीण श्रमिकांच्या मूलभूत प्रश्नावर त्यांनी जो चुकीच्या पद्धतीचा स्टँड घेतलेला आहे, ग्रामीण श्रमिकांना संघटित न होऊ देण्यासाठी जाणीवपूर्वक ही अशी प्रतीक RSS आणि bjp वारंवार समोर आणतात. ग्रामीण गरिबांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं होत आहे. त्या अनुषंगानं हे अस्मितेचं राजकारण आपण त्याच्यासोबत वाहून न जाता आपण आपलं राजकारण उभं केलं पाहिजे. डाव्या पक्षांचं, डाव्या आघाडीचं राजकारण आपण मोठं केलं पाहिजे, अशी मांडणी कॉम्रेडनी या ठिकाणी केलेली आहे. अतिशय छान अशी मांडणी झालेली आहे. कुणाला काही प्रश्न असतील तर ते विचारू शकतात. ठीक आहे कॉम्रेड प्रसाद.
बोला. नमस्कार.
हो कॉम्रेड, प्रश्न तसा काय आला नाहीये, पण कॉम्रेड प्रकाश, जर याबद्दल अजून काही आपण प्रकाश टाकण्यात आपल्याला करायचा असेल तर आपण करू शकता.
कॉम्रेड, विशेषतः जो महाराष्ट्रामध्ये सुद्धा अखिल भारतीय प्रश्न जो आला आहे त्याचं स्वरूप आहे हिंदू मुस्लिम तणावाचं. आता हिंदू मुस्लिम तणावामध्ये हिंदू बहुसंख्यक वाद हा जो आहे त्याच्यात हिंदुत्व म्हणतात ते त्याला, पण हिंदू धर्माशी त्याचा काही घेणं देणं नाही. ते एक राजकारण आहे, हिंदुत्व हे एक राजकारण आहे, ते सावरकरांपासून मांडलेलं आहे. आणि मुस्लिमांचा द्वेष करणं, मुस्लिम हे पूर्वी राज्यकर्ते होते आणि मुस्लिमांमुळे हे सगळं देशामधले प्रश्न, बेरोजगारी, महागाई काय असेल नसेल ते सगळं चिकटवायचं, अशा प्रकारची जी एक विचारसरणी पसरवली जाते आणि त्याच्यावरती मग ते जे गोवंशवाले, गोसंरक्षकवाले गुंड तयार केले जात आहेत आणि ते अत्याचार करून, हल्ले करून लोकांना मारून टाकतायत, काही ठिकाणी जखमी करतायत, काही ठिकाणी त्यांच्या गाड्यांची आणि यांची मोडतोड होते. असं खूप मोठ्या अगदी महाराष्ट्रात सुद्धा हे काही ठिकाणी झालेलं आहे. याचा फार वाईट परिणाम समाजामध्ये होतोय आणि एक सामान्य माणूस सुद्धा त्याच्या विरोधी जातो. जणू काय मुस्लिमच याला सगळ्यांना जबाबदार आहे, मुस्लिम सगळे काय कत्तल करणारे आहेत, मुस्लिम हे सगळे बेरोजगारीला कारणीभूत आहे, असं काही गणित ते मांडलं जातं. म्हणून अस्मितेच्या राजकारणामधला हा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे.
की जसं धार्मिक हे आहे तसंच जातींचं पण आहे की आरक्षण, मी म्हटलं ना की आरक्षण नाहीच आहे, शिल्लकच राहिलं नाही अशी परिस्थिती सरकारने भांडवली धोरणांमधून निर्माण केली. आणि एकीकडे मात्र आरक्षण पाहिजे म्हणून अगदी उच्च शिक्षित अभिजन वर्गामधल्या जाती सुद्धा आरक्षण मागायला लागल्या. याचा अर्थ काय की एक गट विरुद्ध दुसरा गट उभं करण्यामध्ये सत्ताधाऱ्यांना फार मोठा रस आहे आणि त्याच्यामधून मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकारण उभं केल्याबरोबर सगळ्या ग्रामीण भागासहित सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकदम सगळं वातावरण ढवळून निघालं. एक विरुद्ध दुसरा, हा गट विरुद्ध तो गट. मग यांनी असं समजायचं की यांचं अस्तित्व आम्ही मान्यच करणार नाही, आमची अस्मिता महत्वाची, यांची अस्तित्व हे जे आहे. म्हणून आपण सुद्धा गोंधळून जाऊ इतकं भयानक परिस्थिती या देशामध्ये आपण आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. याचं कारणच ते आहे. तर मराठी भाषेचा प्रश्न सुद्धा असाच केलाय की मराठी भाषेचा प्रश्न याचा अर्थ इतर भाषिकांवर दादागिरी करा आणि इतर भाषिकांनी मराठी भाषिकांवर दादागिरी करा असा त्याचा अर्थ होत नाही. मराठी भाषेचं महत्व, मराठी भाषेचं मातृभाषा म्हणून स्थान हे अबाधित मानलं जावं. आणि अगदी पहिलीपासून हिंदी वगैरे हे काय, हा हिंदी लादण्याचाच प्रकार होता, पण त्याला मराठी भाषिक विरुद्ध इतर भाषिक असं मुंबईमध्ये स्वरूप देऊन त्याच्यामध्ये संघर्ष तणाव तयार करणं हे अस्मितेच्या राजकारणाचं अंगभूत वैशिष्ट्य आहे की असं कधी होतच नाही की त्याच्यामध्ये फाटाफूट होणार नाही, तणाव होणार नाही, संघर्ष फालतू संघर्ष होणार नाहीत. कारण ते त्यांचं उद्दिष्टच असतं की अशा प्रकारे करून अस्मितेच्या जाणीवा बळकट करणं आणि आपला जो व्यापक राजकारणाचा उद्देश असतो तो बाजूला टाकणं. म्हणून आपल्या पुढे हे आव्हान आहे की जोपर्यंत आपण त्या अस्मितेच्या राजकारणाचा बळी पडायचंच नाही, झुकायचं नाहीच, पण आपण व्यापक राजकारणामध्ये आणि व्यापक लढ्यामध्ये, आंदोलनामध्ये सर्व श्रमिक वर्गाची एकजूट करणं, जाती धर्म पंथ सगळे भेद जे आहे ते टाळून आपण करणं हे मोठं आव्हान आजच्या काळामध्ये आहे. लोक आज काही ते ऐकण्याच्या येत नाही. मी नेहमी म्हणतो की आपण जर गावामध्ये गेलो तर आपल्या वाट्याला कोण येणार की ज्याला कोणी फारसं बोलू देत नाही, त्याला काही कोणी त्याचा प्रश्न घेत नाही, तो मोठा माणूस कोणी नाही, असे जे गरीब लोक आहेत ते आपल्या बरोबर येतात. पण जे वाहून गेलेले अस्मितेतले लोक आहेत ते म्हणतात नाही बा, आम्ही आमची जात करून घेऊ, आम्ही आमचा संघातर्फे करून घेऊ. आणि अशा प्रकारचं राजकारण बडे भांडवली पक्ष सांगत पण आहेत. हे जे आपल्या महाराष्ट्रामधले चार मोठे पक्ष आहेत, हे भांडवली पक्ष हे राजकारण मुद्दामून करतात. एक कुठला प्रश्न त्यांनी सोडवलाय? आजपर्यंत कुठलाही प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही. आणि मग त्यांनी पत्र एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि ते मताचे सलग गठ्ठे, म्हणजे एक गठ्ठा मतदान जातीवरचं धर्मावरचं आपण मिळवणं हे अतिशय लोकशाहीच्या विरोधी असं काम या अस्मितेच्या राजकारणामधून केलं जात आहे. म्हणून आपल्या पुढे खरोखरीच हे आव्हान आहे की वर्गीय एकजुटीसाठी, व्यापक राजकारणासाठी, व्यापक आंदोलनासाठी लोकांना जमवणं ही आज मोठी कठीण गोष्ट झाली आहे. आणि तेवढे येतात. आपल्या ज्या बळकट संघटना आहे, बळकट केंद्र आहेत, तिथे याला आपण बरंचसं शह दिलाय. पण जिथे नवीन काम आहे किंवा जिथे अगदी किरकोळ काम आहे अशा ठिकाणी आपल्याला फार थोडे लोक आपल्या बरोबर येतात, बाकीचे सगळे लोक आपल्यापासून दूर गेलेले आहेत. अस्मितेचं राजकारण आपल्यापासून हे नेत्यांना नेतं, दूर नेतं, हे आपल्याला कळतंय. म्हणून अगदी दलित आदिवासींमधल्या संघर्षाच्या आणि न्यायाच्या, सामाजिक न्यायाच्या मुद्द्याला आपण मान्य करत असलो तरी, आणि आपण काही प्रमाणात म्हणतो पण की अशा पददलित आणि दबलेल्या थरांना संघटित होण्याचा, जात म्हणून सुद्धा संघटित होण्याचा एक अधिकार आहे, लोकशाहीमध्ये आहे, घटनेमध्ये आहे. पण त्याच्यामधून त्यांच्याही त्या अस्मितेमधून बाहेर पडणं, केवळ आदिवासी सगळे संघटित होऊन प्रश्न सोडवू शकतात का, दलित प्रश्न सोडवू शकतात का, किंवा कोणीही कोणत्या जातीचे किंवा पंथाचा किंवा धर्माचा माणूस करू शकतो का? आणि मग भारत नावाचा देश जो आहे तो काय आहे? जर हिंदू हिंदू, मुस्लिम मुस्लिम असं, जाती जाती, तर मग भारत काय आहे? मग या सगळ्यांचा मिळून, नुसत्या दगडा धोंडाचा देश नाही, तर या सगळ्यांचा मिळून त्यांचे प्रश्न, त्यांच्या संस्कृती, त्यांच्या समस्या हे सगळं घेऊन जे राजकारण होईल, जे आंदोलन होईल, त्याला आपण देशाचं राजकारण. तर अशा प्रकारचं, म्हणून अस्मितेच्या राजकारणाला छेद देण्याची गरज आपल्याला आहे. जसं ते उभाराला आलं आणि आज ते डोक्यावर बसलेलं आहे, तसं ते आणून पण पाडता येतं. 90च्या आधी काही अस्मितेचं राजकारण फारसं नव्हतं. आता सुद्धा आपण जर चांगले प्रयत्न केले, त्याच्यातल्या सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही गोष्टी समजून जर आपण ते त्याला हस्तक्षेप केला, प्रभावी हस्तक्षेप केला, तर या काही प्रमाणात आपण तो केला, मराठी भाषेच्या प्रश्नावर केला, काही ठिकाणी केला. म्हणून आपल्या मर्यादित ताकदीनिशी सुद्धा आपल्याला हे लढा करावा लागणार आणि ग्रामीण भागात विशेषतः लोक वाहून जाणार नाही भावनिक याच्यावरती, आणि व्यापक प्रश्नांवरती व्यापक वर्गीय राजकारणासाठी एकत्र येतील, अशा प्रकारचं आव्हान आपल्याला याच्या पुढे पेलायचं. ठीक.
सुब्रमण्यम, मी एक प्रश्न कॉम्रेडला विचारू का?
हो हो, प्लीज प्लीज.
कॉम्रेड प्रकाश, मी विनोद बोलतोय. माझा असा प्रश्न होता की अस्मितेच्या राजकारणाला जर आपल्याला शह द्यायचा असेल तर खास करून आपण शेतमजूर आघाडीवरचा विचार करतोय, तर ग्रामीण जीवनामधील जे काही सांस्कृतिक राजकारण आता सुरू आहे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, तर ग्रामीण जीवनात आपण काम करत असताना काही पर्यायी सांस्कृतिक राजकारण आपल्याला उभं करता येईल का या शेतमजूर वर्गामध्ये आणि शेतमजुरीच्या व्यतिरिक्त इतर क्षेत्रात काम करणारे जे ग्रामीण असंघटित कामगार आहेत तर त्यांच्यामध्ये पर्यायी सांस्कृतिक राजकारण घेऊन जाता येईल का आणि ते कोणत्या स्वरूपाचं असू शकतं, याच्यावर मला वाटतं थोडी चर्चा व्हायला पाहिजे.
नक्कीच. आता उदाहरणार्थ आपल्या शेतमजूर युनियननी पण असं म्हटलंय की शेतमजूर वर्ग हा एक मोठा वर्ग आहे आणि त्याला संघटित करतोय आपण. आपण त्याच्यासाठी इतर ग्रामीण श्रमिक वर्ग हा म्हणजे कष्टकरी, बलुतेदार, अलुतेदार हा याला आपण काही वगळत नाही. आणि मुद्दाहून आपल्या युनियननी असं हाक दिलेली आहे की यांच्या सुद्धा वेगळ्या वेगळ्या संघटना करा. म्हणून आपल्या संघटना ह्या अस्मितेच्या नसतात. कशासाठी नसतात की आपली व्यापक अस्मिता असते.
कामगार वर्गाची, कष्टकरी वर्गाची, श्रमिकांची अशी असल्यामुळे आपण जितक्या जितक्या ह्या वेगळ्या थराथरांना संघटित करू, किंवा तुम्ही म्हणला सांस्कृतिक, हा पर्यायी सांस्कृतिक सुद्धा फार महत्वाचा आहे की हे तर वर्गीय झालं, पण सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा आपल्या जसं लोकांना भाषेचं, गाण्याचं, संगीताचं की नाचाचं असं काही एक परंपरा असतात, अंग असतो, आणि त्याच्यामध्ये जरी त्या काही काही विशिष्ट जाती जमातींच्या असल्या तरी सुद्धा त्याच्यातून मनोरंजनही आणि सांस्कृतिक हे आविष्कार होत असताना अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लोकांना एकत्र आणून सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आणणं. आपण उदाहरणार्थ या आपल्या ज्या महापुरुषांच्या जयंती आणि हे उत्सव ह्याच्या पुण्यतिथ्या करतो, त्याच्यामध्ये सुद्धा स्मृतिदिन करतो, त्या स्मृतिदिनामध्ये सुद्धा आपण जर सांस्कृतिक दृष्ट्या सगळ्यांना सामील करून घेतलं, म्हणजे उदाहरणार्थ बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे, बौद्धांचे नेते नव्हते, जातीला चिकटवणं हे त्यांच्यावर अन्याय करणं आहे. आणि आम्ही बाबासाहेबांनी घटनेच्या रूपाने आणि त्यांच्या कार्याच्या रूपाने सगळ्या समाजाला जी देणगी दिलेली आहे, जे काही कार्य केलेलं आहे ते आपण सगळ्यांमध्ये जाण्यासाठी कार्यक्रम करणं, बिरसा मुंडाचं करणं किंवा आणखीन दुसरे काही वेगळे वेगळे कार्यक्रम घेणं, अशा मधून सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा आपण एक पर्यायी संस्कृती दिली पाहिजे. ती जर नाही दिली तर मग अस्मितेचं राजकारण बळावतं, कारण ते जातीवर आधारले, धर्मावर आधारले सांस्कृतिक कार्यक्रम ते घेतात, पण आपण काही ते पर्यायी देत नाही. तसे पण आपण दिले पाहिजे आणि त्याचा विचार केला पाहिजे. त्याच्याशिवाय काही पर्याय उभा राहणार नाही आणि ते मोडता पण येणार नाही. केवळ व्याख्यानामधून, घोषणांमधून काही अस्मितेचं राजकारण मोडता येणार नाही, त्याला पर्यायी, ठोस पर्याय दिला.